Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. लोकसभेच्या निवडणुका काही दिवसांवर आल्या असून सर्वच राजकीय पक्षांकडून पक्ष बांधणी आणि मान्यवरांच्या गाठीभेटी सुरू आहेत. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या रविवारी कल्याणमध्ये आल्या होत्या. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरे यांच्या संबंधी केलेल्या वक्तव्यावर बोलताना सांगितलं, ज्या पद्धतीने मोदी म्हणाले की माझे आणि उद्धवजींचे संबंध चांगले आहेत किंवा त्यांच्यासाठी रस्ते रिकामे आहेत असे सांगितलं, असं उत्तर तर मग उद्धव साहेबांच्या आजारपणाच्या काळामध्ये मोदीजींनी त्यांचे एवढे चांगले मित्र उद्धव ठाकरे आजारी असताना त्यांना सत्ता पलटवरून खाली खेचण्यासाठी एवढा मोठा षडयंत्र रचला असता का? त्यामुळे आता फक्त आणि फक्त उद्धव साहेबांचा गुडविल शेअर करण्यासाठी, लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करण्यासाठी काही वक्तव्य केलं जात असेल तर त्याला काही अर्थ नाही, असं सुषमा अंधारे यांच्याकडून सांगण्यात आलं आहे.
नाही, मला अशा काही बालिश वक्तव्यांवर फार बोलावंसं वाटत नाही. ज्या पद्धतीने दोन टप्प्यांमधल्या मतदानाच्या एकूण निरीक्षणं आणि विश्लेषणं येत आहेत त्यावरून भाजपाच्या हे पक्क लक्षात आलंय की महाराष्ट्रातली निवडणूक त्यांच्या हातातनं पूर्णतः निसटलेली आहे. त्यामुळे भाजपचा प्रत्येक माणूस अगदी मोदीजींपासून ते त्यांच्या ब्रिगेडमधले हे जे कंबोज, राणे वगैरे जे लोक आहेत यांच्यापर्यंत अशी बेताल वक्तव्य होत राहत आहेत. ज्या पद्धतीने मोदी म्हणाले की माझे आणि उद्धवजींचे संबंध चांगले आहेत किंवा त्यांच्यासाठी रस्ते रिकामे आहेत वगैरे वगैरे, जर असं असतं तर मग उद्धव साहेबांच्या आजारपणाच्या काळामध्ये मोदीजींनी त्यांचे एवढे चांगले मित्र उद्धव ठाकरे आजारी असताना त्यांना सत्तापाटावरून खाली खेचण्यासाठी एवढं मोठं षडयंत्र रचलं असतं का? त्यामुळे आत्ता फक्त आणि फक्त उद्धव साहेबांचं गुडविल शेअर करण्यासाठी आणि लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करण्यासाठी जर काही वक्तव्य केली जात असतील तर त्याला काही अर्थ नाही. आणि कंबोज सारख्यांच्या बालिश वक्तव्यांवर तर
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात मतदान होत असलेल्या बारामती मतदारसंघात प्रचाराच्या शेवटच्या दिवशी शरद पवार गट आणि अजित दादांच्या गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी बारामतीच्या सभेत रोहित पवार हे शरद पवारांविषयी बोलताना भावूक झाले. त्यांना बोलताना अश्रू अनावर झाले आणि त्यांचा कंठ दाटून आला होता. त्यांच्या भाषणाची ही क्लिप चांगलीच व्हायरल झाली होती. नेमक्या त्याच वेळेला अजित पवार हे देखील बारामतीत सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी अखेरची सभा घेत होते. तेव्हा अजित दादांनी रोहित पवार यांचा व्हिडिओ दाखवत त्यांची खिल्ली उडवली. मी तुम्हाला सांगितलं होतं की शेवटच्या दिवशी तुम्हाला भावूक करण्याचा प्रयत्न होईल. आमच्या एका पट्ट्याने डोळ्यातून पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, अरे मला मतदान द्या, असे अजित पवार यांनी म्हटलं होते. अजित दादांची या कृतीला रोहित पवार यांनी ट्विट करत प्रत्युत्तर दिलं आहे.
सध्या देशभरात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून तिसऱ्या टप्प्यात प्रचाराच्या ताफा थंडावल्या आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला असून जागोजागी चेकपोस्ट असल्याचं दिसून आलं आहे. निवडणूक काळात होणाऱ्या गुन्हेगारी व अवैध घटनांना आळा घालण्याचं काम होत आहे. मात्र तरीही कुठे ना कुठे पोलिसांच्या छाप्यात रोकड मद्यसाठा जप्त केला जात आहे. त्यात तिसऱ्या टप्प्यातील मतदान केवळ एक दिवसांवर येऊन ठेपल्याने पैसे वाटपाच्याही घटना समोर येत आहे. ठाणे शहरातील महायुतीचे उमेदवार नरेश म्हसे यांनी प्रचार रॅलीत काल किसन नगर परिसरात आयोजित करण्यात आली होती. यावेळी रॅलीला सुरुवात झाली असताना घडलेल्या एका घटनेमुळे मुख्यमंत्र्यांच्या संवेदनशीलतेचा एक आगळा वेगळा अनुभव ठाणेकरांना पाहायला मिळाला आहे. शिवसेना उमेदवार नरेश म्हसे यांची प्रचार रॅली किसन नगर परिसरात पोहोचली. मात्र रॅली सुरू असतानाच अचानक मुख्यमंत्र्यांनी एक आई आपल्या जखमी मुलाचा हात हातात घेऊन रस्त्याने चाललेली दिसली. या आईच्या हातामध्ये खांद्यावर एक मूल तर दुसऱ्या हातात मूल होतं. हातात असलेल्या मुलाचा हात गंभीररित्या भाजलेला असल्याने ती त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होती. अशातच मुख्यमंत्र्यांनी तिला पाहिले आणि माऊलीची अडचण जाणून घेत ते रॅली सोडून तिच्या मदतीला धावून गेले आहे. जालना लोकसभा मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाना पटोले म्हणाले की भाजप सरकार हे सत्तेत येण्यासाठी दोन हजार चौदा मध्ये शेतकऱ्यांना खोटे बोलून खोटे आश्वासन देऊन सत्तेत आले. तसेच मराठा आरक्षण व धनगर समाजाला सुद्धा आरक्षणाच्या बाबतीत खोटे आश्वासन देऊन भाजपने आपली सत्ता काबीज केली आहे. तसेच देशामध्ये दोन कोटी युवकांना नोकऱ्या देऊ या सुद्धा थापा मारत हे भाजप सरकार सत्तेत आलं आहे व देशाच्या हितासाठी देश संरक्षणासाठी जे काँग्रेसने केले यावर सर्व पाणी पेरण्याचे काम सध्या भाजप सरकार व नरेंद्र मोदी करत आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हेमंत करकरे यांच्या हत्येबद्दल केलेले वादग्रस्त वक्तव्याविरोधात काल भाजप युवा मोर्चाकडून विजय वडेट्टीवार यांच्या रामदास पेठ येथील निवासस्थानासमोर जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजप युवा मोर्चाकडून प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला. वडेट्टीवार यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये, जर केल्यास आम्ही त्यांच्या भाषेत उत्तर देऊ, असा इशारा भाजप युवा मोर्चाच्या शिवानी दानी यांनी दिलाय. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी महत्त्वाची असलेली नीट परीक्षा ही काल जिल्ह्यातील बारा परीक्षा केंद्रावर पार पडली. यावेळी या परीक्षेसाठी जिल्ह्यात एकूण सहा हजार चार विद्यार्थी पात्र होते. त्यापैकी पाच हजार आठशे बेचाळीस विद्यार्थी परीक्षेला हजर होते. परीक्षा केंद्रावर प्रवेश देण्यासाठी विद्यार्थ्यांची कडक तपासणी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांकडे मोबाईलसह इतर गॅजेट काढून घेण्यात आले. त्याचबरोबर बूट काढण्यास लावून तपासणी करण्यात आली. तसेच बेल्टही परीक्षा केंद्राबाहेरच काढून घेण्यात आले. तर विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या गळ्यातील, कानातील, नाकातील दागिने काढल्यानंतर त्यांना परीक्षेसाठी प्रवेश देण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको परिसरात असलेल्या स्केटिंग ग्राउंडवर काल सकाळी गणेश दराखे या व्यक्तीवर धारदार शस्त्राने भोसकून खून करण्यात आल्याची घटना घडली होती. सिडको पोलिसांनी आणि गुन्हे शाखेच्या पथकाने चोवीस तासात या खुनाचा उलगडा केला असून चार आरोपीसह आरोपीला पत्नीला पोलिसांनी अटक केली आहे. रुपाली गणेश दराखे असे सुपारी देणाऱ्या पत्नीचे नाव असून सुपडू गायकवाड असे या प्रियकराचे नाव आहे. रुपालीने आपला प्रियकर सुपडूला दोन लाख रुपये नवऱ्याला काटा काढण्याची सुपारी देत हे कृत्य केलं आहे. भंडारा जिल्ह्याचे तुमसर तालुक्यातील चिखला येथील माईलच्या माइल्समध्ये अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. यात मॅगझिनच्या मलब्याखाली दबून एका कंत्राटी कामगाराचा मृत्यू झालाय. चेतन शिवणे असं मृतकाचं नाव आहे. अचानक झालेल्या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर या मृत्यू प्रकरणी मृतकाच्या कुटुंबियांनी संबंधित माईलच्या प्रशासनाला जबाबदार ठरवले आहे. परिणामी संतप्त कुटुंबियांनी मृतकाच्या पत्नीला आर्थिक मोबदला आणि नोकरीत सामावून घेण्याची मागणी केली आहे. शीतपेय बनवण्याच्या नावाखाली सुरू असलेला बनावट देशी दारू कारखाना राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने उद्ध्वस्त करण्यात आला आहे. या कारवाईत पन्नास लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पाच संशयितांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे जळगावमध्ये मोठी खळबळ उडाली असून जळगाव जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना या निवडणुकीचा फायदा घेत एम I D C भागात असलेल्या के दहा येथील एक आयुर्वेदिक प्रोडक्ट या कंपनी शीतपेय बनविण्याच्या नावाखाली बनावट देशी दारू बनवून त्यांची बाजारात बेकायदेशीररित्या विक्री होत असल्याची गोपनीय माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.